Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असा मेदूवडा आणि मी तुमच्यासाठी खास एक ट्रिक घेऊन आली आहे. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला बघूया. ही डाळ मी 5 ते 6 तासांसाठी भिजवून घेतली आहे. ही उडदाची डाळ आहे आणि ही डाळ आपल्याला छान वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जर तुमची डाळ वाटलीच जात नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे पाणी टाकून डाळ वाटू शकता. आता ही डाळ आपल्याला मस्त फेटून घ्यायची आहे. छान फेटून झाली डाळ. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि ही पानं आपल्याला तोडून टाकायची आहेत. पुन्हा छान आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं आहे. आता कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. एक वाटी घ्यायची आहे आणि ती वाटी पाण्यामध्ये छान बुडवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे वाटी बुडवते आहे. छान आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला वाटीवर ठेवायचा आहे. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मध्ये छान आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे आणि साईडने मस्त आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान आकार दिलेला आहे. आता ही वाटी आपल्याला त्या गरम तेलामध्ये सोडायची आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त आकार आला आहे वड्याला. आता हा वडा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. एक बाजू शिजली आहे. आता आपण तो वडा पलटून घेणार आहोत. लालसर रंग येईपर्यंत वडा छान आपल्याला तळायचा आहे. आपला वडा आता झाला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. छान आपण तेल निथळून घेणार आहोत. पुन्हा तसंच करायचं आहे आपल्याला आणि वडा बनवून घ्यायचा आहे. असेच सर्व वडे बनवून घेतले आहेत. गरमागरम वडा सांबार खाण्यासाठी तयार आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.